आज या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे कहाणी खुलभर दुधाची, जी तुम्ही दर सोमवारी ऐकू शकता. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. वर्षभरामध्ये आपण बऱ्याच प्रकारची व्रतवैकल्य करतो आणि व्रत करत असताना त्याची कहाणी ऐकल्याशिवाय किंवा वाचल्याशिवाय ते व्रत पूर्ण होत नाही असं म्हणतात. तर अशाच काही कहाण्या आता मी तुम्हाला श्रावणाच्या व्रतवैकल्यानिमित्त शेअर करणार आहे. ही कहाणी तुम्ही पूर्ण ऐका आणि ऐकत असताना ओम नमः शिवाय असं कमेंट्समध्ये नक्की लिहा. ऐका सोमवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथे एक शिवभक्त राजा होता. त्याच्या मनात आलं आपल्या महादेवाचा गाभारा दुधाने भरावा. परंतु हे घडतं कसं? प्रधानानं युक्ती सांगितली. राजानं दवंडी पिटवली. गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं. सर्वांना धाक पडला. त्याप्रमाणे घरात कोणीही दूध ठेवलं नाही, वासरांना पाजलं नाही, मुलांना दिलं नाही. सगळं दूध देवळात नेलं. गावाचं दूध गाभाऱ्यात पडलं तरी देवाचा गाभारा काही भरला नाही. दुपारी एक चमत्कार झाला. एक म्हातारी बाई होती. तिनं आपल्या घरचं कामकाज आटोपलं, मुलाबाळांना खाऊ घातलं, लेकी सुनांना न्हाऊ घातलं, गाई वासरांना चारा घातला, त्यांचा आत्मा शांत केला. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंध, फूल, चार तांदळाचे दाणे, दोन बेलाची पाने आणि खुलभर दूध घेतलं. बाई देवळात आली, मनोभावे पूजा केली, थोडं दूध नैवेद्याला ठेवलं, देवाची प्रार्थना केली. जय देवा महादेवा नंदिकेश्वरा, राजाने पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं, तुझा गाभारा भरला नाही. माझ्या खुलभर दुधानं सुद्धा तो भरणार नाही, पण मी आपली भावभक्तीनं अर्पण करते. असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं आणि ती मागे परतली. म्हातारी परतल्यावर गाभारा भरला. हे गुरुवानं पाहिलं, राजाला कळवलं. परंतु गाभारा कसा भरला याचा काही केल्या पत्ता लागेना. दुसऱ्या सोमवारी राजानं देवळी शिपाई बसवले, तरीही शोध लागला नाही. चमत्कारही असंच झाला. पुढे तिसऱ्या सोमवारी राजाच बसला. म्हातारीच्या वेळेस गाभारा भरला. राजानं तिचा हात धरला. म्हातारी घाबरून गेली. तिला अभयवचन दिलं. तिने कारण सांगितलं. तुझ्या आज्ञेनं काय झालं? वासरांचे, मुलांचे आत्मे तळमळले, मोठ्या माणसांचे हाय हाय माथी आले. हे देवाला आवडत नाही म्हणून गाभारा भरत नाही. याला युक्ती काय करावी? मुलावासरांना दूध पाजावं, घरोघर सगळ्यांनी आनंद करावा, देवाला भक्तीनं पंचामृत स्नान घालावं, दुधाचा नैवेद्य दाखवला म्हणजे देवाचा गाभारा भरेल. म्हातारीला सोडून दिलं. गावात दवंडी पिटवली. चौथ्या सोमवारी राजाने पूजा केली. मुलाबाळांना, गाई वासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं. हात जोडून प्रार्थना केली. डोळे उघडून पाहताच तो देवाचा गाभारा भरून आला. राजाला आनंद झाला. म्हातारीला इनाम दिला. ती लेकी सुना घेऊन सुखानं नांदू लागली. तसं तुम्ही आम्ही नांदू. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.